नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. सो मित्रांनो, आज आम्ही आलोय नावा खाडीला काकाचं गुळ खायला. बघा, आपल्यासोबत अजून एक ब्लॉगर.
Yes yes.
So मित्रांनो, सगळे इथं बसलेले आहेत. इकडे आर्यन वर ते बघू शकता तुम्ही. हाय कर.
तो रात्री एक दीड वाजता येतो.
आता मित्रांनो, सगळं झालेलं नाही कार्यक्रम. मी काही शूट नाही केला, आता मी ब्लॉग स्टार्ट केला. तर जेवून बघूया कुठे जायचे. चला, जेवायला वाटतात बिर्याणी. कोणी आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या काकाच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, मराठी धावटेकर. आमची पाहुणे मंडळी आले आहेत जेवायला. तर आता आमचं जेवण वगैरे झालंय, आता मी खाली चाललोय. मनीष, काय जेवलास ना?
जेवलोय मस्त.
तर मित्रांनो, जेवलोय आम्ही, खाली चाललोय. चला जाऊया. ती बबडी आता इकडे. आता आम्ही चाललो जैन पेटीला. सो मित्रांनो, अटल सेतू बघा, इकडे पाणी विणी. जैन पेटीला पोचलेलो आम्ही. मित्रांनो, किती भारी आहे बघा नेचर. जैन पेटीला आलो आम्ही, हवा जाम आहे. शिप बघा मित्रांनो. खूप सारा पाऊस आला तरी मी भिजतोय आणि ब्लॉग शूट करतोय. लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. चला मित्रांनो, आता आम्ही जातोय. खूप सारा पाऊस आलाय. चॅनल सबस्क्राईब करा.
बोट बघू शकता, बोटी बघा मित्रांनो, ही एक बोट,
हे आता कुठं?
तर ही एक बोट. तर आता आमची अख्खी गँग आले जैन भेटला सगळ्यात पुढे स्वरा देव घरे. कसला भारी व्ह्यू आहे बघा मित्रांनो. कसं वाटतं तुला येऊन?
अरे खूप छान.
ए वृंदा ऐकर हाय हाय. सो मित्रांनो आमचा मित्र आले, भाऊ आलेले.
त्या तो ट्रेन उचलतो, हा ट्रेन उचलतो.
मित्रांनो याला स्वप्न पडलेलं अमेरिकेत जाऊन थारबुक करून आलेला. त्याला म्हणलं ग्रीन कंटेनर मध्ये ते थार आहे, ऐकत नाही.
असं उचलतो, उचलतो तुम्ही उचलतो.
कसं वाटत तुला? फोटो बिटो नाही, चार्जिंग ठेव. मित्रांनो आता आम्ही घरी चाललेलो आहे. तिकडे आमची वृंदा बघा. वृंदा ऐकर
हाय गाईज बोल, हाय गाईज बोल, हाय गाईज, हाय गाईज बोल, हाय गाईज.
कर हाय गाईज. चला मित्रांनो आता मी चाललेलो आहे. ओटी आलेली आहे. चला आपल्या गाडीत बबडीत बसून जाऊया.
गाडी चला.
आपल्या गाडीत चला जाऊया. चला गाईज, चला घरी जा. चला फोटो बिटो नाही घे. मित्रांनो आता मी घरी आलोय जैन पेडीशी. मी आता गाडीत बसलो इथं बघा. तर आता आम्ही घरी चाललोय. मनीष काकाच्या मोबाईलमध्ये शूट करत होतो आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्समध्ये. तर आता ब्लॉग मी इथं एंड करतो. आमचा नवरदेव बघा इथे दिसत असेल तुम्हाला, तर बघा नवरीला मित्रांनो मी दाखवलं नाही कारण शूट घ्यायला टाईमच नव्हता भेटला. मी लेट ब्लॉग सुरू केला. चला मित्रांनो ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. ब्लॉग छोटा झाला.